आणि असली बाल माणसं काय
अरे बसा ना, का नाचताय?
काय बोलासारख्या नाही. माका सांगा, देवाच्यो बायको जर अश्यो भांडाक लागल्यो तर भक्तांच्या बायकोनी काय करूचा?
बस लवकर बा.
ह्यांका कळत नाही. काय सांगताला ह्यांका? एक सांगता माझो घोव असा माझ्याकडे रवा करू, दुसरा सांगता माझो घोव असा माझ्याकडे रवा करू. आता एक घोव खडे खडे रवतलो माका सांगा, ह्या सुद्धा ह्यांका कळत नाही. आता ते भामादेवीचा सोड, आता माणूसच तसला. पण ते रुक्मिणीक समजाक नको, तिका शानी म्हणतात ना सगळे जा. तिच्या तोंडाक त्या कित्या लागा व्हाया? त्या बायल माणूस कसला आता ठाव खाना, मग त्याच्या तोंडाक कित्या लागा व्हाया? खोटा सांगत नाही, म्हशीक पाडो झालो म्हणून सांगणारा माणूस आता. आणि कोण जर नाही मानान सांगात तर त्याच्या वांगडा भांडण करतात. मग त्या असल्या माणसाच्या तोंडाक किती तिना लागा व्हाया? मी ह्या बोला नाही की त्या तिची दाशी मी समजला ना. लगीन झाला तेव्हा माकडे ती घेऊन गेली हा. पण आता बोलते की ते ती नाया म्हणान बोलतोय, ती असल्यावर नाही बोलायचं. हो वाईटा बाल माणूस मारून टाकीत समजला ना. पण माझा कसा, ज्याचं चुकता ना त्याचा चुकताच म्हणा भया, तो माका तिथं राग येता. कधी जरी ऐकला ना तरी माहेरचाच मोठेपण सांगत असता, माझ्या बाबाचा या, माझ्या बाबाचा त्या. अगं तुझ्या बाबाचा आता तुझ्या बाबाकडे राहिला हा का? घोवाचा काय आता बोल ना, कसला नाही, घोवाचा नाही, बाबाचाच सगळा मोठेपण. कोणत्या बाबाचा काय नसतं माका सांगा. सगळ्यांच्या माहेर आणि बाबाचा. माझ्या बा माझ्या बाबाचा काय नाव होता? पण मी कधी सांगलंय माझ्या बाबाचा ह्या, माझ्या बाबाचा ता म्हणा? खोटं सांगत नाही. माझ्या बाबाच्यो पन्नास म्हशी होत्यो, पन्नास म्हशी होत्यो, पण कधी बोलाक नाही मी माझ्या बाबाच्यो पन्नास म्हशी होत म्हणा. किती पन्नास म्हशी होत्यो, पण सकाळी जर चाय दूध व्हाया ना तर शेजाऱ्याकडे जावचा लागला. हो, मग शेजारी विचारी, मग तुमच्यो पन्नास म्हशी आहेत, मग आमच्याकडे सुद्धा किती येईल? येतले नाही तर करतले काय, सगळे वांजोटे होते. मग वांजोटे ती इतके वाड्यात ठेवलाच कित्याक? मी सरळ सांगाय शेणासाठी ठेवलं म्हणून. समजला ना? हेका मोठेपणा होई. लंकेत सोन्याचे इटे असत, आपणा काय करूचो, ते लंकेत रावल्यो. ह्या बायल माणसाच्या हाताखाली मी मनात दिवस काढलाय, समजला ना? माझ्या जागेवर जर दुसरा कोण असता तर केव्हा केव्हाच गेला असता ही द्वारका सोडून. पण मी रावलोय, माका ठाऊक असा हिच्याकडला कसा खाऊ व्हाया, काय करू व्हाया. ही जर फुडल्या दाराक उभी असली ना आणि माका विचारल्यान सूर्यकडे उगावलो तर मी सांगते पाटल्या दाराक. असा कसा तसाच ता तुम्ही फुडल्या दाराक उभे होतात ना, तुमका भियाल होतो. माझे पाठीर हात भोवडतली आणि माका काय वयातच येतली, सामान्य ना. असं असा माणूस असा. आणि हिची भांडणं कसली माका सांगा. हेका काय भांडण म्हणतं? भांडण माणसाचा लागला ना तर समोरचा माणूस निघाला उठावाय.
आणि टाळी फुटू बाया वा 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 म्हणून. त्यांका सांगा गेला तर ही सांगतली आमचा सत्वाचा भांडण, तत्वाचा भांडण. कसली तत्वा सत्वा रवतात बाजूक समाजला ना. मी असा म्हणतोय, समोरच्या माणसानं जर आवशीवर सोडून गाळ घातल्या तर दुसऱ्या माणसानं बापाशी वरसून घालूक नको, त्याचं भांडण म्हणतात. आता घोवांगडा भांडण केलं नी, गो गेलो रागान, आता भजन करीत बसा. तडे चायत होते ही, पण भांडण ऐकलं ही पाटल्या पाटील माका डाव आता खरी जातली काय करतली, ह्यांची माका मजाच करूची आसा समाजला ना. बघूया काय करत. तुम्ही लास
ही ती
पाया पडतंय तुमच्या
अगं अगं राहू दे, वाचू नको ग.
कमरेन नाही वाका
अगं वा अगं राहू दे राहू दे राहू दे.
हे तुमच्या सुद्धा पाया पडतंय.
मनात असेल ती इच्छा पूर्ण होईल.
तिची पाय धरून कंबर बरी वाचली.
भामादेवी, वैजू
आता बघला ना डोक्यात जाईल तर ही दोघा जण पाणी झाली आणि आता कशी मधासारखी जाऊन गेली.
हम्म.
बडबडते काय?
वैजू दचकलीस काय?
काय ग, कधी पाहिलं नाहीस आम्हाला?
नाही नाही तुमका बघले नी माका बरा वाटलं. अशी दोन चित्रा नाही बघले,
ए
ही काय चित्र आहे?
चित्र, आम्ही चित्र.
चित्र आहे.
माका बरा वाटला म्हणून सांगतोय मी.
हा, म्हणजे आमचं एकत्र दर्शन कधी झालं नव्हतं.
हा, अशी दोघा जण कधी नाही बघू मी.
अगं तुझं भाग्य आहे, गेल्या जन्मी काहीतरी पुण्य केलंस आणि म्हणून एकत्र दर्शनात तुला झालं.
होय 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 बरं वाटला. आणि तुमका दोघांक बघलंय आणि माका असा वाटत लागला काय रे देवा, आज तीन देवी एकटी झाली.
काय तीन देवी? ए आम्ही ते दोघी जण आहोत.
तिसरी को
तिसरी कोण?
तिसरी तुमच्या लक्षात नाही हो.
कोण?
तुम्ही रुक्मिणी देवी होय ना, तुम्ही भामा देवी, मी मध्ये भामका देवी.
हो हो. काय
ही देवी असते.
मग देवी नसता भामका देवी
भामका देवी? ए वैजू, काहीतरी बोलत राहू नकोस.
कधी वाईट काय बोलत नाही समजला ना.
खरं काय ते सांगा मला. भामका देवी कशी असं नाव असतं काय?
तुमच्या लक्षात नाही हो. भामादेवी, मी दासी कोणची?
हा. माझी
भामादेवींची.
हो,
सत्यभामा.
म्हणजे जी मी दासी असे त्याच्या नावात माझं नाव येऊ नको म्हणून भामका देवी म्हणून सांगितलं.
अरे बापरे,
म्हणजे भामादेवींची दासी म्हणून भामका देवी.
हा
पाहिलं माझ्या माहेरची.
हुशार आहे हो.
आमच्या भामादेवींच्या माहेरची मी समजला ना.
हो, खरंय.
भामादेवी तशी मी आणि मी तशी भामादेवी, तुमच्यासारख्या नाही.
हो.
या द्वारकेत भामादेवी ते असे तसे तुमच्यासारखे येऊ नाही हात हलई समजला ना. येतो ना द्वारकेत येतो ना पेटयेच्या पेटयो घेऊन येले.
ए कसल्या त्याचा कसल्या त्याचा.
तांब्याचे धनाचे धनाचे हा धनाचे.
ए
अगं हे काय सांगायला हवं?
आणि भामादेवी म्हणजे अशा तशा बापाची ती नाही, श्रीमंत बापाशीचा.
ये
असं कठीण शब्द बोलू नकोस.
नाही बोलत.
अगं बाई, तू हे काय सांगायला हवं? या द्वारकेची श्रीमंती आहे ना, याला कारण भामादेवी आहे.
हा.
एवढंच नव्हे, या द्वारकेत दोन वेळेचं जे तुला भोजन मिळतं ना, याला कारण भामादेवी आहे.
दोन वेळेचा आम्ही तीनदा जेवतो.
हो.
सांग सांग तिला.
तीन वेळा,
हा.
मग
आणि या वयात पण.
मनान अंग धरून असो.
आणि हो रुक्मिणी, आणि यांना वरण भात चालतच नाही.
हा. वरण भात चालत नाही, मग काय खातेस काय?
नाही, वरण भात माका नाही चालत.
मग?
माझ्या आवडीचं डाळ भात.
हे तेच ते.